सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे, असा संत तुकारामांचा एक अभंग आहे. आपल्या आयुष्यात सुख दुःखाचे चढ उतार येतच राहणार, पण मग अशा वेळी दुःखात असताना खचून जाऊन नाउमेद होऊन चालेल का? अशा वेळी कामी येते ती आपल्या आयुष्यातली सकारात्मकता. हेही दिवस जातील हा आशावाद. आपल्या सगळ्या सोयऱ्यांचा, मित्रमैत्रिणींचा प्रेमाचा हात हाती असेल ना, तर त्यांच्याबरोबर आयुष्याचं गाणं गात आनंदाने जगण्याचं बळ येतं. आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी कल्पनेच्या भराऱ्या मारणं असो किंवा बालपणातील दिवस आठवून अंगी येणारं बळ असो, या निळ्या आभाळाच्या खाली आपलं जे आयुष्य आहे ना, ते हसत खेळत नाचत गात आनंदाने जगण्याचा पण आपण सर्वांनी केला पाहिजे. कवी प्रवीण दवणे यांनी लिहिलेलं खरं तर हे पुढचं बालगीत, पण मोठ्यांना सुद्धा एक सकारात्मक ऊर्जा मिळेल असं हे गीत ऐकूया. निळ्या अंगणी नाचू गाऊ.
निळ्या अंगणी नाचू गाऊ, निळ्या अंगणी नाचू गाऊ, पंख कल्पनेचे लखलखते टपटपते झाड चांदण्याचे. निळ्या अंगणी नाचू गाऊ, पंख कल्पनेचे लखलखते टपटपते झाड चांदण्याचे, झाड चांदण्याचे.
सर्व मायाशी. झुळझुळते चमचमते झरेच आनंदाचे, लखलखते टपटपते झाड चांदण्याचे, झाड चांदण्याचे. जाई जुईचा हिंदोळा उंच उंच जाणार, बालपणाचा झोका माझा गाण्यातून फुलणार. नवे नवे किती थवे, नवे नवे किती थवे स्वैर पाखरांचे, लखलखते टपटपते झाड चांदण्याचे, झाड चांदण्याचे. तृणपात्याच्या हिरव्या देशी एक झुला बांधू, झोके घेता घेता सारे मजेत तेथे नांदू. मला तुला नवा झुला, मला तुला नवा झुला, गीत गोडव्याचे, लखलखते टपटपते झाड चांदण्याचे, झाड चांदण्याचे. निळ्या अंगणी नाचू गाऊ, निळ्या अंगणी नाचू गाऊ, पंख कल्पनेचे, लखलखते टपटपते झाड चांदण्याचे, झाड चांदण्याचे, झाड चांदण्याचे.